Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. तर बघा, तुम्हाला आज मी माझ्या माहेरच्या गौरी दाखवते. म्हणजे माझं माहेर आणि सासर एकाच गावात आहे, एकाच गल्लीत आहे. तर ह्या आहेत माझ्या माहेरच्या गौरी, माझ्या मम्मीच्या गौरी आहेत ह्या. आणि पुढच्या पण ज्या गौरी आहेत त्या माझ्या दोन्ही चुलतीच्या आहेत गौरी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान, खूप भारी सजावट केलेली आहे. आणि <clears throat> आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ह्या आहेत माझ्या चुलतीच्या गौरी. हे बघा. आणि या आहेत माझ्या मोठ्या चुलतीच्या गौरी. तर खूप छान प्रसन्न वातावरण होतं. आणि आज दोरं घ्यायच्यात म्हणल्यावर 1.5 दिवसाचे पाहुणे आता जाणार, ह्या गोष्टीचं वाईटसुद्धा वाटते. तर धन्यवाद. यापुढचा व्हिडिओ पोस्ट करेन मी.